सादर करीत आहोत सुप्रसिद्ध ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी दाही दिशा. भाग एकतीस. उन्हाळा असा तसाच गेला. पुन्हा तेच कॉलेजचे दळभद्रे दिवस समोर आले. B A in special Marathi व्हायचं ठरवून अरविंदने मराठी हाच विषय निवडला. त्याची वाचनाची आवड या कामी उपयोगी ठरली. अशोकला इंग्रजीची आवड असल्याने त्याने इंग्रजी घेतलं, तर निशिकांतने अर्थशास्त्र निवडलं. सुदाम पहिल्यापासूनच कॉमर्सकडेच होता. मराठीच्या देसाई सरांशी दोस्ती होतीच. यावर्षी स्पेशल मराठी घेतल्याने ती अधिक दृढ झाली. नुकतीच प्रकाशित झालेली बरीच नवनवी पुस्तकं सरांच्या खोलीत पडलेली असत. चाळता चाळता वाचून आणून देतो सर म्हटलं तर सर नाही म्हणत नसत. त्यांच्यामुळं कोसला, गोतावळा, वज्राघात, रणांगण, कऱ्हेचे पाणी, सेतू, वाघवैजयंती, बालविहंग, सौभद्र अशी बरीच अभ्यासक्रमातली आणि अवांतर पुस्तकं वाचायला मिळाली. याच काळात अरविंदला कविता लिहायचा नाद लागला. सतत कुठला ना कुठला विषय डोक्यात घेऊन तो शब्द जुळवत बसायचा. हिंदीचा महालेही कविता करायचा आणि अरविंदला दाखवायचा. दोघे एकमेकांना कविता वाचून दाखवत. दोघांचं वाचून झालं की त्या कविता देसाई सरांकडे जात. सरांनाही कवितेची आवड होतीच. त्यांच्यामुळे अनेक कवितासंग्रह हातावेगळे झाले. पुस्तकं वाचून झाल्यावर सरांशी चर्चा करताना साहित्य म्हणजे काय, त्याचं प्रयोजन काय, या गहन विषयांचा उलगडा होत जाई. अभ्यासक्रमातही साहित्यशास्त्र, वाङ्मयाचा इतिहास, भाषाशास्त्र असे अनेक विषय समाविष्ट होते. अरविंदचं वाचन आणि साहित्याची समज पाहून देसाई सरांनाही आनंदच होई. सर नेहमी एकच सांगत, साहित्य म्हणजे दुसरं तिसरं काहीही नाही, जे सहहित आहे म्हणजे जे समाजाच्या माणसाच्या हिताचं आहे ते साहित्य. साहित्य हा शब्द आपण फार सैलपणे वापरतो ते चुकीचं आहे. जे समाजाचं हित पाहतं ते साहित्य, असं सहहित ते साहित्य. अशोकने इंग्रजी घेतलं होतं खरं, पण इंग्रजीची बोंबच होती. तो थोरात तर काय मराठीतूनच इंग्रजी शिकवायचा. परीक्षेत इंग्रजी लिहायचं आहे की मराठीत असा प्रश्न पडावा इतक्या बाळबोध पद्धतीनं सगळं चाललेलं असायचं. साला हा थोरात निश्चितच कॉप्या करून एम ए झालेला असावा.
अनेकदा काही कठीण शब्दांचे अर्थ त्यालाही माहीत नसायचे. माहीत नाहीत तर थोडीफार तयारी करून यावं की नाही? पण महाशय तेवढीही तसदी घ्यायचा नाही. वर्गात आल्यावरच तो पुस्तक उघडायचा आणि तास संपताच ते मिटायचा, ते पुन्हा तासाच्या वेळीच उघडायचा. परीक्षेत कसं होणार म्हणून विचारलं तर सांगायचा, प्रश्न कसाही येऊ द्या, तुम्हाला माहीत आहे तेवढा गोषवारा तुमच्या भाषेत लिहा म्हणजे झालं. तुमच्या भाषेत म्हणजे तुम्हाला जमेल तेवढ्या इंग्रजीत, काही काळजी करू नका. व्याकरणाच्या बाबतीत तर महाशयांचा शंखच होता. त्याविषयी विचारलं तर म्हणायचा, व्याकरणाचा प्रश्न असतो तरी केवढा, येऊन जाऊन दहा मार्कांचा, त्याची काळजी कशाला. तसं पाहिलं तर दहाच्या दहा मार्क तुमच्या हातात आहेत. थोडं व्याकरणाकडे लक्ष दिलं आणि अचूक उत्तरं लिहिली तर ते मार्क्स हमखास मिळतात. मी तर म्हणतो ते मार्क्स तुम्ही अजिबात सोडू नका. पण सर ते मिळवायचे कसे ते शिकवा म्हटलं तर सांगू लागत, एवढ्यात व्याकरण नको, आधी टेक्स्ट बुक संपूया, परीक्षा जवळ आल्यावर ते पाहू. इतक्या लवकर शिकून तुम्हालाही त्याचा काही उपयोग होणार नाही, विसरून जाल. म्हणून म्हणतो, बाकी काही नाही. परीक्षा जवळ आल्या की आठवण ठेवा, एका तासात सगळं घेऊन टाकू. पण मी म्हणतो दहा मार्कासाठी एवढा आटापिटा करायचाच कशाला? तो प्रश्न सोडून दिला तरी चालेल, काहीही बिघडत नाही. तुम्हाला येतं तेवढं लिहा, तुम्ही अजिबात नापास होणार नाही. व्याकरणाचं एवढं काय घेऊन बसलाय? थोरातचा हा घोळ कधीच कळाला नाही. गेल्या वर्षीही त्यांनी हीच आयडिया वापरली होती, या वर्षीही ते तसेच करणार होते, यात शंकाच नव्हती. म्हणजे ते दहा मार्क हातचे जाणार होते हे ठरलेलंच होतं. तसे ते जाऊ द्यायचे नसतील तर स्वतः झटणं आवश्यक होतं. बिचारा अशोक करतो काय? नाऊन प्रोनाऊन करत तो रात्री अपरात्री व्याकरण घोळत बसू लागला. अशोकचं हे व्याकरण म्हणजे इतरांसाठी एक डोकेदुखीच होऊन बसली. तो स्वतः वाचायचा आणि आपलं चुकत तर नाही ना म्हणून इतरांना विचारायचा. त्याचं हे दुखणं इतकं विकोपाला गेलं की इतर वर्गमित्र त्याला टाळू लागले. तो समोर येताना दिसला तरी रस्ता बदलू लागले. दहा मार्कांच्या व्याकरणासाठी त्याचं ऐंशी मार्काच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष होऊ लागलं. अरविंद म्हणायचा, अभ्यास कमी करतोस आणि अभ्यासाची काळजी जास्त करतोस. याच काळात पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी देशात आणीबाणी जाहीर केली. देशातलं सगळं वातावरण तळागाळापासून ढवळून निघालं. जयप्रकाश नारायण यांनी सुरू केलेल्या सत्याग्रही आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर इंदिरा गांधींनी ते धाडसी पाऊल उचललं होतं. विचार स्वातंत्र्य, लेखन स्वातंत्र्य, मुद्रण स्वातंत्र्य इत्यादी अनेक गोष्टींवर सरकारी नियंत्रण लादलं गेलं. मोठमोठ्या लेखकांच्या आणि संपादकांच्याही मुसक्या आवळल्या गेल्या. सरकारविरुद्ध खाजगीत सुद्धा बोलणं अवघड झालं, कारण जागोजागी सर्वत्र गुप्तहेर पेरण्यात आलेले होते. कोणी काही बोलू लागलं तर आणीबाणी आहे, बोलू नका असा इशारा दिला जाऊ लागला. कुठला माणूस केव्हा गजाआड टाकला जाईल याची काहीच शाश्वती उरली नाही. एरवी सुस्त असलेली सरकारी यंत्रणा कधी नाही एवढी खडबडून कामाला लागली.
वर्तमानपत्रे त्या विषयावर काही मजकूर छापत होती खरी, परंतु सगळं हातचं राखून चाललेलं होतं. उघड विरोध करायला कोणीही पुढे येत नव्हतं. सगळा आपला तेरी भी चुप और मेरी भी चुप असला गुळगुळीत बुळबुळीत मामला चालला होता. एरवी सरकारी भ्रष्टाचारावर आणि सामाजिक अनाचारावर तुटून पडणारी पाक्षिकं आणि साप्ताहिकही सध्या नटनट्यांची लफडी कुलंगडी बाहेर काढत होती आणि तसल्या गुलाबी मजकुरावर गुजराण करत होती. एकंदरीत काय तर सगळे शेपूट घालून बसले होते. काही लोक मात्र आणीबाणीचं समर्थनच करत होते. आणीबाणीमुळे सरकारी यंत्रणा कार्यक्षम झाली आहे, भ्रष्टाचाराला आळा बसला आहे असा दावा ते करत. परंतु प्रत्यक्षात मात्र तसं काहीच दिसत नव्हतं. रस्तोरस्ती लागलेल्या रेशनच्या आणि रॉकेलच्या डबड्यांच्या रांगा तशाच होत्या. महागाईचा भस्मासूर जनतेला गिळतच चालला होता. रोजच्या आणीबाणीला तोंड देता देता हैराण झालेल्या विद्यार्थ्यांना त्या राजकीय आणीबाणीशी काहीही देणं घेणं नव्हतं. दोन वेळेला हातातोंडाची गाठ पडली आणि लायब्ररीतून पाहिजे ते पुस्तक मिळालं तर त्यांची काहीही तक्रार नव्हती. फावल्या वेळेतल्या चर्चेला मात्र बरा विषय मिळाला होता. इंदिरा गांधींची स्तुती करणारी वृत्तपत्र तोंड फाटेपर्यंत त्यांची वाखाणणी करत होती. आज त्या यांना भेटल्या, उद्या त्या त्यांना भेटणार आहेत. आणीबाणीला आज अमुक यांचं समर्थन लाभलं आहे तर उद्या अमुक तमुक यांचं लाभणार आहे असं त्यांचं चाललं होतं. एकदा अशीच एक बातमी आली. इंदिराबाई उद्या पवनारला जाऊन आचार्य विनोबांची भेट घेणार आहेत. त्यानंतर काही दिवस त्यांच्या भेटीच्या बातम्यांनी वृत्तपत्र भरभरून वाहत राहिली. आणखी काही दिवस गेले आणि रस्तोरस्ती सर्वत्र आणीबाणीचं समर्थन करणाऱ्या पाट्या दिसू लागल्या. आणीबाणी म्हणजे अनुशासन पर्व आचार्य विनोबा भावे. म्हणजे इंदिराबाईंनी पवनारला जाऊन विनोबांचं समर्थन मिळवलं होतं आणि त्यांनीही ते दिलं होतं. परंतु या सगळ्यांचा काहीही उपयोग होत नव्हता. इंदिरा गांधींविरुद्धचं वातावरण तापतच चाललं होतं. लवकरच होणाऱ्या निवडणुकामध्ये त्यांना आणीबाणीची किंमत मोजावी लागणार होती. अधूनमधून भाऊंची पत्र यायची खरी, परंतु एकाही पत्रात पैसे कधी पाठवणार, किती पाठवणार याचा काहीच उल्लेख नसायचा. पगार झाल्यावर ते पाठवायचे, पण किती पाठवतील याची शाश्वती नसे. मेसची फी भरण्यासाठी काहीतरी करायलाच पाहिजे होतं, पण करणार काय हा प्रश्न होता. गाव असलं भिकार की कुठं काही पार्ट टाईम काम मिळायचीही मारामार. दोघा प्राध्यापकांच्या घरी पाणी भरायची कामं सुरू होती, पण तेवढ्यावर किती रेटणार. नाल्याकाठच्या एका शेतात विहीर बांधायचं काम चाललं होतं. तिथं विचारून पाहायला काहीच हरकत नव्हती. अरविंद विचार करत होता. इतर मुलं काय म्हणतील एवढंच ना, म्हणाले तर म्हणू देत, हसले तर हसू देत, हसतील त्यांचे दात दिसतील. कॉलेज आणि काम ह्या दोन्ही गोष्टी साधता आल्या तर फार बरं होणार होतं. पाहूया तर खरं, नाहीतरी सगळे तास केलेच पाहिजेत असं कुठं आहे. सगळं वाचून काढलं की झालं. इंग्रजीचं अशोक आणि निशिकांतकडून समजून घेता येईल.
एके दिवशी कॉलेज सुटल्यावर सहज फिरायला म्हणून गेल्यासारखा तो त्या बांधकामाकडे निघाला. काम अगदी वेगात चाललं होतं. एक माणूस कामावर देखरेख करत होता. बहुतेक तो कंत्राटदार असावा. त्याच्यासमोर जाऊन अरविंद म्हणाला, नमस्कार, मला कामाची गरज होती, मिळू शकेल? कोण रे तू? तुला मी इथं कधी पाहिलं नाही. मी बाहेरगावहून आलो आहे, इथं कॉलेज शिकतो. तू कॉलेज शिकतोस? मग तुला हे काम कसं जमणार रे? असं म्हणू नका, मी हे काम केलेलं आहे, मला सवय आहे. शिक्षणासाठी मला कामाची गरज आहे म्हणून. ठीक आहे, आम्हाला माणसं पाहिजेच आहेत, ये उद्यापासून. माझी एक विनंती मान्य कराल? कसली विनंती? मी आठवड्यातून दोन किंवा शक्य झालं तर तीन दिवस येईन, नाही म्हणजे मला कॉलेज बुडवून चालणार नाही. तसं नाही जमायचं. ऐका तरी, मला मजुरी कमी दिली तरी चालेल, पण काम द्या. तुम्ही सांगाल तेवढं काम मी करेन, कृपया करून नाही म्हणू नका. ठीक आहे, एका दिवसाचे तीन रुपये मिळतील. अरविंदला इतका आनंद झाला की त्याला तो कोणत्या शब्दात व्यक्त करावा तेच समजेना. दुसऱ्या दिवशी सकाळी कोणालाही न सांगता तो कामावर निघून गेला. अगदी निशिकांतलाही त्याने सांगितलं नव्हतं. काम करता करता आता दुपारच्या जेवणाचं कसं हाच एक विचार डोक्याला सतावत होता. दगडविटा वाहून वाहून कडाक्याची भूक लागणारच होती, परंतु जेवणाची सुट्टी होईपर्यंत मेस बंद होणार होती आणि काम सोडून जेवायला गेलं तर कंत्राटदाराला ते आवडलं नसतं, शिवाय ते बरं दिसलं नसतं. एवढं करून खरा प्रकार मिरकुट्याच्या लक्षात आला असता तर सगळाच घोटाळा झाला असता. थोडक्यात काय तर संध्याकाळशिवाय खायला मिळणार नव्हतं. दीड दोनच्या सुमारास जेवणाची सुट्टी झाली. कामगारांनी हातपाय धुवून शिदोऱ्या सोडल्या. आंघोळ करून आलोच म्हणून अरविंद जो सटकला तो त्यांची जेवणं झाल्यावरच परतला. तो जेवला की नाही याबद्दल कामगारांनी विचारलं नाही की कंत्राटदारानेही चौकशी केली नाही. काम सुरू झालं. जो तो नेमून दिलेल्या कामावर रुजू झाला. अरविंदला कोणी विचारलं नव्हतं खरं, परंतु आज कामावर आलेला हा नवा मुलगा दुपारी जेवला नाही हे त्यांच्या लक्षात आलं असावं. तो आंघोळीचं नाव सांगून पसार झाला. तो कामगारांची जेवणं आटोपल्यावरच परतला होता. शेवटी कंत्राटदाराने त्याला जेवलास का म्हणून विचारलंच. अरविंद म्हणाला, मी सकाळी नाश्ता करून आलो होतो, त्यामुळे मला भूक नव्हती. एवढा कशाचा नाश्ता केला होतास? नाही म्हणजे हॉटेलमध्ये खाल्लं होतं. हॉटेलमध्ये काय खाल्लंस? पुरी भाजी? तेवढ्यावर हे काम होतं का? हे बघ, असं करू नकोस. उपाशीपोटी करण्यासारखं हे काम नाही. सांगितलंस तर मजुरांनी तुला थोडी भाकरी दिली असती. उद्या येणार आहेस ना, मग काळजी करू नकोस, मी मजुरांना सांगून ठेवतो. मला वाटतं तू चांगल्या घरातला मुलगा दिसतोस. तुझ्यावर हे काम करून शिकायची वेळ का आली? मायेचे ते शब्द ऐकताच अरविंदला अक्षरशः भडभडून आलं. भरून आलेले अश्रू डोळ्यात जिरवत तो म्हणाला, तुम्ही म्हणता ते खरं आहे. माझे वडील शिक्षक आहेत, परंतु परिस्थितीमुळं. चांगलं आहे, कामच करतोस ना, चोरी तर नाही करत? चोरीची लाज, कामाची कसली लाज? खरं आहे, मला कामाची लाज नाही म्हणूनच तर तुम्हाला विचारलं. मी आमच्या दोन प्राध्यापकांच्या घरी पाणी भरतो, पण तेवढ्यात मेसची फी भागत नाही म्हणून. इतकं सगळं झालं तरी कंत्राटदाराने अजून अरविंदचं नाव गाव विचारलेलं नव्हतं आणि अरविंदनेही ते सांगितलं नव्हतं. सगळी विचारपूस करून झाल्यावर तो म्हणाला, हे बघ, जोपर्यंत हे काम सुरू आहे तोपर्यंत तू ये, पुढचं पुढे पाहता येईल. माझी कामं सारखी सुरू असतात. रात्री झोपताना अरविंद हिशेब करत होता. एका दिवसाची मजुरी तीन रुपये. महिन्यातून सात आठ दिवस जरी काम केलं तरी वीस पंचवीस रुपये सहज सुटतील. पाणी भरायचे दहा पंधरा, म्हणजे जोडणी झालीच. आता काळजी नाही. निदान ते बांधकाम सुरू आहे तोपर्यंत तरी नाही. पुढचंही आश्वासन त्याने दिलेलं आहेच. फक्त या मिरकुट्याने आय नाही घातली तर बरं होईल. दोन आठवडे तसेच गेले. अशोक आणि निशिकांतसारखे अगदी जवळचे मित्र सोडले तर अरविंदने कोणालाही आपण कुठं जातो याचा पत्ता लागू दिला नव्हता. दुपारी इतर कामगार त्याला भाकरी देत. रात्री मात्र मेसमध्ये जेवल्याशिवाय पर्याय नव्हता. दिवसभर तो कुठेतरी कामाला जातो आणि कॉलेज बुडवून रात्री जेवायला तेवढा येतो हे मिरकुट्याच्या लक्षात आलं होतं की त्याला कोणी सांगितलं होतं कोणास ठाऊक. एके दिवशी त्याने हटकलंच. तो म्हणाला, हॉस्टेलची मेस इथं शिकायला आलेल्या विद्यार्थ्यांसाठी आहे, कामं करून पैसे मिळवणाऱ्यासाठी नाही आहे. हेच धंदे करायचे असतील तर कॉलेज सोडा आणि घरी जा. तसं नाही सर, अरविंद गयावया करू लागला. मेसची फी भरण्यासाठीच मी ते काम करतो. आठवड्यातून फक्त दोनच दिवस. तुम्ही म्हणाल तर बंद करतो, पण मला शिकू द्या. शिक्षणासाठीच माझी सगळी धडपड चालली आहे हो सर. आणि त्या दिवशी मी मेसमध्ये जेवतसुद्धा नाही. दुपारी जेवत नसशील, रात्री तर जेवलास ना? हो, पण सर मी फी भरलेलीच आहे ना. म्हणून काय झालं? मला शिकू नकोस. आधी ते काम सोड. कॉलेजमध्ये गैरहजर राहिलास तर डच्चू देतो बघ. अरविंदचा नाईलाज झाला. त्याला ते काम सोडावंच लागलं. तेवढेच बारा रुपये फीच्या कामी आले होते. भाग बत्तीस. आता तिसरं वर्ष जवळपास संपत आलं होतं. अरविंदच्या डोक्यात एकच चक्र गरगरत होतं. आणखी एका वर्षाने आपण बी ए झालेले असू. परंतु त्या भेंडोळ्याचं करायचं काय? नोकरीच्या बाजारात त्याचा काडी इतकाही उपयोग नाही. बी कॉम झालेली पोरं निदान सोसायट्यांमध्ये नाहीतर पतसंस्थांमध्ये कारकुनी तरी करतील, परंतु बी ए झालेली ही शेकडो पोरं काय करणार आहेत? अरविंदला सारखी उद्याची चिंता छळत होती. अशोकची मनस्थितीही त्यापेक्षा फारशी वेगळी नव्हती. प्रचंड मोठा भविष्यकाळ राक्षसी जबडा वासून समोर उभा होता. त्याला तोंड कसं द्यायचं हेच सुचत नव्हतं. अशोक नेहमी एकच म्हणायचा, बरं का अरविंद मित्रा, अरे आपल्याला एम ए झाल्याशिवाय पर्याय नाही हा.
ते खरं आहे रे, पण ते कसं शक्य आहे? पैसा कुठून आणायचा? या कॉलेजमुळं निदान ही बी एची डिग्री तरी पदरात पडते आहे, पण पुढे अवघड आहे. चाळीसगावच्या रस्त्यावर रिक्षा चालवण्याशिवाय मला तरी पर्याय दिसत नाही, अरविंद म्हणायचा. असे विचार डोक्यात आले म्हणजे अभ्यासातही लक्ष लागत नसे. दिवस असा तसा निघून जाई, पण रात्री खायला उठत. तेच ते वाचून इतका कंटाळा आला होता, पुस्तक हातातही घ्यावंसं वाटेना. दिवस असेच वांझोटे जात होते. पाहता पाहता परीक्षा जवळ आली तरीही अभ्यास करावासा वाटेना. याच दिवसात गावात सर्कस आली. गावात अधूनमधून नाटकं व्हायची, ती फुकट पाहायला मिळत. परंतु सर्कस म्हटल्यावर पैसे देऊन तिकीट घेणं आलंच. बरं, पैसे टाकून तिच्यात एवढं पाहण्यासारखं असतं तरी काय? तेच ते झोपाळे आणि त्याच त्या कोलांटोड्या. झालंच तर चार दोन वाघ आणि हत्ती. सर्कस सुरू होऊन सात आठ दिवस झाले. हॉस्टेलमधली बरीच मुलं सर्कस पाहून आली. बरीच मुलं म्हणाली, सर्कस काय पाहता राव, सर्कस करणाऱ्या पोरी पहा, त्यात जास्त पाहण्यासारख्या आहेत. शेवटी जाऊ दे गेले तर आठ बारा आणि तेवढाच टाइमपास असं म्हणत अरविंद आणि कंपनी सर्कस पाहायला गेलीच. सर्कस आपली होती तशी छोटीशीच, पण बरी होती. तोकडे कपडे नेसलेल्या गोऱ्या गोऱ्या मुली अनेक प्रकारच्या कसरती करू लागल्या. पहिल्यांदा त्यांनी एकाच वेळी अनेक चेंडू झेलून दाखवले. ते झाल्यावर एक चाकी सायकलीवर बसून भराभर रिंगणं घातली. मुलांनी सांगितलं ते खरंच होतं. त्यांच्या कसरती जेवढ्या देखण्या होत्या त्यापेक्षा त्या अधिक देखण्या होत्या. त्यातली एक तरुणी तर फारच सुंदर होती. तिचं ते घाटदार शरीर सौष्ठव पाहून डोळ्यांचं जणू पारणंच फिटलं. तशात तो एक तरणा जोकर तिचीच अधिक चेष्टा करत होता, तिलाच जास्त छेडत होता. ती आपली क्षणभर रागावल्यासारखं करत होती आणि पुन्हा आपल्या कामाकडे लक्ष देत होती. तिचं ते दिलखुलास हास्य, प्रत्येक हालचालीतली सहजता आणि लवचिकता, सगळं सगळं कसं अगदी प्रेक्षणीय होतं. ती जे जे करत होती ते पाहण्याऐवजी तिच्याकडे पाहण्यातच खरा आनंद मिळत होता. तिचे ते घाटदार नितंब, केळीच्या गाभ्यासारख्या गोऱ्यापान मांड्या, गोबरे गोबरे गाल, वेलीसारखे लांबसडक कोमल हात आणि सुगठीत उठावदार स्तन सगळं कसं जागच्या जागी होतं. सर्कस संपली तरी ती डोळ्यापुढून हलली नाही. तिचं ते कमनीय लावण्य मनाला इतकं भुरळ घालून गेलं, त्या रात्री स्वप्नातही तीच दिसत राहिली. अभ्यास कर करून कंटाळलेल्या डोक्याला नवा विषय मिळाला होता. परंतु असं किती दिवस चालणार? अभ्यास करायलाच पाहिजे होता, नाहीतर भविष्यात अंधारच अंधार दिसत होता. एके दिवशी निशिकांत म्हणाला, बी ए फायनलसाठी आपण औरंगाबादला जायचं. तिथं नव्याने उघडलेल्या एका कॉलेजमध्ये इथल्यापेक्षा कमी खर्चात फक्त वीस रुपयात हॉस्टेलची सोय आहे. खरंच? हुरळून जाऊन अरविंद म्हणाला, खरंच. इथं मिलोच्या भाकरी खायच्या आणि तीस रुपये मोजायचे, त्यापेक्षा तिथं वीस रुपये दिलेले काय वाईट? शिवाय कॉलेज चांगलं, लायब्ररी मोठी, साला इथं एक पुस्तक धड मिळत नाही.
तिथं खुलताबादचे माझे दोन तीन मित्र आहेत. ते खरं रे, पण शहराचा मामला, इतर खर्च वाढतील त्याचं काय? शिवाय औरंगाबाद काही जवळ नाही. इतर खर्च आहेच कुठं? तेल साबण इथं लागतं तेवढंच तिथं लागेल, बाकी आहेच काय? आणि आपण कुठं दर महिन्याला घरी जातो? भाड्याचा खर्च एकदाच होणार. ताबडतोब पुन्हा एक पत्र लिहून त्यांनी सगळी माहिती घेतली. जायला काहीच हरकत नव्हती. अरविंद औरंगाबादची स्वप्न पाहू लागला. खरंच तिथल्या कॉलेजची लायब्ररी मोठी असेल, तिथं भरपूर वाचायला मिळेल. तिथले प्राध्यापक इथल्यापेक्षा निश्चितच अधिक विद्वान आणि चांगले असतील. शिवाय वीस रुपयात राहण्या जेवण्याची सोय म्हणजे सोन्याहून पिवळं. त्याला वाटलं थोडं देसाई सरांशी बोलावं, ते औरंगाबादलाच शिकले आहेत, तेव्हा त्यांचा सल्ला कदाचित कामी येईल. दुसऱ्या दिवशी तास संपल्यावर सरांना भेटून तो म्हणाला, सर थोडं बोलायचं होतं. हां बोल ना. सर, मी पुढच्या वर्षी औरंगाबादला जाऊ म्हणतो. तिथं एका कॉलेजमध्ये वीस रुपयात हॉस्टेलची सोय आहे म्हणतात. खरं म्हणजे तुम्हाला सोडून जावंसं वाटत नाही, पण आर्थिक परिस्थितीमुळं हा विचार मी करतोय. प्लीज सर, मला थोडा सल्ला द्या, मी काय करावं असं तुम्हाला वाटतं? आणखी कोण कोण जाणार आहे? सरांनी विचारलं. आणखी दोघा तिघा मित्रांनी तसं ठरवलं आहे. बरं बरं बरं, पाहूया पाहूया, असं म्हणून सरांनी तो विषयच संपवला आणि ते चटकन निघून गेले. अरविंदला उगीचच बावचळल्यासारखं झालं. विचारलं ते चुकलं की काय? सर काहीच का बोलले नाहीत? सर बोलले नव्हते हे खरं, पण त्यांचा चेहरा सगळं सांगून गेला होता. झक मारली आणि विचारायला गेलो असं त्याला होऊन गेलं. अरविंदचा तो विचार त्यांना निश्चितच आवडलेला नव्हता. एवढंसं तोंड घेऊन तो खोलीवर पोचला. झालेली हकीकत सांगताच निशिकांत ओरडलाच, अरे असा कसा रे मूर्ख, त्याला कशाला विचारायला गेलास? अरे बाबा, मला वाटलं ते प्रोत्साहन देतील, मला समजून घेतील, योग्य तो सल्ला देतील. अरविंद आपली बाजू मांडू लागला. डोंबलाचा सल्ला देतील, त्याला काय गरज पडले सल्ला द्यायची? अरे साल्या, मराठी स्पेशलला तुम्ही इन मिन चार टाळकी, त्यातला एक कमी झाला तर देसाई कोणाला शिकवणार रे? त्याला घरी जायची वेळ येईल की. ओ सॉरी यार, ते माझ्या लक्षातच आलं नाही. अक्कल असेल तर येईल ना. आता एक कर, यानंतर तरी कोणाला बोलू नकोस. पण घोटाळा व्हायचा तो झालायच म्हणा, तो कसा निस्तारायचा आता? निशिकांत म्हणाला ते खरंच होतं. घोटाळा व्हायचा तो झालाच होता. काही मुलं औरंगाबादला जायचा विचार करत आहेत ही कुणकुण लागताच काही प्राध्यापकांमध्ये अस्वस्थतेची लाट पसरली. इंग्रजीचे कर्डिले थोरात आणि हिंदीचे शर्मा हेही पार बिथरले. त्यांच्या विषयालाही दोन चार दोन चार एवढीच पोरं होती. तीही अशी सोडून गेली तर सगळंच अवघड होणार होतं.
कानोकानी होत होत तो विषय प्राचार्यांपर्यंत पोचलाच. त्यांनी भाषा विषयाच्या सर्व प्राध्यापकांना तातडीने बोलावून घेतलं आणि खडसावून सांगितलं, काय वाटेल ते करा, पण पोरांना जाऊ देऊ नका. पोरं अशी सोडून जाऊ लागली तर तुमच्या नोकऱ्या शाबूत राहणार नाहीत, एवढं पक्कं लक्षात ठेवा. झालं. आत्तापर्यंत सरळ बोलणारे प्राध्यापक धड बोलायचेही बंद झाले. एके दिवशी मेसमध्ये गेल्यावर मिरकुटे म्हणाला, अशानं मेसची फी कमी होईल असं वाटलं होतं का? असं अडून पाहू नये. संस्थेनं झळ सोसून तुमच्या एवढ्या कमी खर्चात हादडायची सोय केली आहे. हेच चुकलं आणि आता तुम्हाला हे धंदे सुचतायत होय? आम्ही हे कॉलेज उघडलं नसतं तर साल्या हो बोंबलत फिरला असता तुम्ही. मिरकुट्याची ती मुक्ताफळं ऐकून घेण्याशिवाय पर्यायच नव्हता. अरविंदचा एक वर्गमित्र मोरे म्हणाला, तुम्हाला जायचं होतं तर सांगायचं नव्हतं हो. रिझल्ट लागला, मार्कशीट हातात पडलं की सरळ सुटायचं होतं आणि दुसरीकडे ॲडमिशन घेऊन मोकळं व्हायचं होतं. यांना झक मारत नंतर टी सी पाठवावा लागला असता. त्या कॉलेजनेच ते मागून घेतलं असतं. आपल्याला काहीच करावं लागत नाही. आता बसा बोंबलत. तुम्हाला टी सी मिळणार नाही की मार्कशीटही मिळणार नाही. अरे पण सहज म्हणून बोलायला गेलो आणि अडचणीत आलो, दुसरं काय? आता बी ए झाल्याशिवाय इथून तुमची सुटका नाही. इथं राहायची आमची इच्छाच नसेल तर? तुमच्या इच्छेला विचारतो कोण हो? आता गप्प बसा आणि पुढचं वर्ष इथंच काढा. औरंगाबादला जायचे मनसुबे असे धुळीला मिळाले. परीक्षा तोंडावर आल्या असतानाच हा सगळा घोटाळा होऊन बसला होता. तुमचं काहीही हो, प्राध्यापकांची पोटं जाळण्यासाठी आणखी एक वर्ष कोळगावातच काढावं लागणार होतं.